हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज all of you the happy friendship day. माझ्या फॅमिलीकडून सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा. पिल्लू, तुला काय म्हणायचं आहे?
मैत्रीविषयी भाषण.
हां, बरं, बोल.
मैत्री मैत्री बनवण्यामध्ये
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, असं म्हणायचं असतं.
कधी
कधी नाती बांधलेली असतात, बांधलेली नाती जपावी लागतात. काही जपूनही पोकळ राहतात, काही मात्र आपोआप जपली जातात. कदाचित त्यालाच मैत्री म्हणतात. रक्ताची नाती जन्माने मिळतात, मानलेली नाती मनाने जुळतात, पण काही नाती नसतानाही बंध जुळतात. त्या रेशीम बंधनांना मैत्री हे नाव दिलेलं आहे. तर मैत्री ही कृष्ण आणि सुदाम्यासारखी असावी. एकाने गरिबीतही स्वाभिमान सोडला नाही आणि दुसऱ्याने श्रीमंतीचा कधीही गर्व नाही केला. मन मोकळेपणाने आपण ज्यांच्याकडे बोलू शकतो, रागावू शकतो, हक्काने आपलं मन हलकं करू शकतो आणि ती म्हणजे तुम्हाला सांगायचं आपली जिवलग मैत्री. आणि तुम्हाला सांगायचं सगळ्यांना all of you the very happy friendship day आणि धन्यवाद. आवडलं तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. Bye.
Friendship day.